हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर मिशन वर्दी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दोन हजार चोवीस महत्त्वाच्या योजना. दोन हजार चोवीसमध्ये ज्याही योजना राबवल्या असतील सरकारने त्या आपण सर्व बघणार आहोत. आणि आपला हा व्हिडिओ सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, तर लास्टपर्यंत आपला व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला याचा फायदा होईल तुमच्या स्पर्धा परीक्षेमध्ये. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर ठिकाणी ते शेअर करा, जेणेकरून त्याचा इतर ठिकाणी फायदा व्हायला हवा. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, नमो शेतकरी महासन्मान योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? पर्याय आहेत उत्तराखंड, ब महाराष्ट्र, क उत्तर प्रदेश, ड मध्य प्रदेश. पर्याय क्रमांक ब या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्र या राज्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. आणि या योजनेचं महत्त्व असं आहे की केंद्र सरकारमार्फत शेतकऱ्यांना प्रतिवर्ष सहा हजार देण्यात येतं. प्रश्न क्रमांक दोन, मुख्यमंत्री सीखो कमाओ योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? पर्याय आहेत केरळ, ब आसाम, क मध्य प्रदेश, ड उत्तर प्रदेश. पर्याय क्रमांक क या प्रश्नाचं उत्तर आहे मुख्यमंत्री सीखो कमाओ योजना या मध्य प्रदेश या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे. आणि या योजनेमार्फत सरकार बेरोजगार तरुणांना कौशल्य आणि ज्ञान प्रदान करते. प्रश्न क्रमांक तीन, शासन आपल्या दारी ही योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली? पर्याय आहेत तमिळनाडू, ब ओडिसा, क महाराष्ट्र, ड पंजाब. पर्याय क्रमांक क या प्रश्नाचं उत्तर आहे शासन आपल्या दारी ही योजना महाराष्ट्र या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. आणि या योजनेचा असा उद्देश आहे की सरकारी योजनांचे लाभ एकाच ठिकाणी उपलब्ध करून देणे, म्हणजे सरकार एकाच ठिकाणी सर्व योजनांचा लाभ ह्या करून देते. प्रश्न क्रमांक चार, कोणत्या राज्याने रेशीम उत्पादकांसाठी भारताची पहिली विमा योजना सुरू केली? पर्याय आहेत उत्तराखंड, ब तमिळनाडू, क केरळ, ड मध्य प्रदेश. पर्याय क्रमांक अ या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तराखंड या राज्यामध्ये रेशीम उत्पादकांसाठी भारताची पहिली विमा योजना सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक पाच, जिव्हाडा नावाची योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? पर्याय आहेत उत्तर प्रदेश, ब तमिळनाडू, क गुजरात, ड महाराष्ट्र.
पर्याय क्रमांक ड या प्रश्नाचं उत्तर आहे जिवाडा नावाची योजना ही महाराष्ट्र या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा उद्देश असा आहे की तीन वर्षापेक्षा जास्त कारावास जे भोगत असतील या भोगत असलेल्या कैद्यांसाठी ही योजना आहे. प्रश्न क्रमांक सहा, मुख्यमंत्री संपूर्ण पुष्टी योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? पर्याय आहेत गुजरात, महाराष्ट्र, ओडिसा, तमिळनाडू. पर्याय क्रमांक क या प्रश्नाचं उत्तर आहे मुख्यमंत्री संपूर्ण पुष्टी योजना ही ओडिसा या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. आणि ही योजना यासाठी राबवली जाते की राज्यातील गर्भवती महिला, मुले आणि किशोरवयीन ज्याही मुली असतील त्यांच्या आरोग्याची स्थिती सुधारण्यासाठी ही योजना बनवली गेलेली आहे सरकारमार्फत. प्रश्न क्रमांक सात, मुख्यमंत्री सुखाश्रय योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? पर्याय आहेत पंजाब, ब ओडिसा, क आसाम, ड हिमाचल प्रदेश. पर्याय क्रमांक ड या प्रश्नाचं उत्तर आहे मुख्यमंत्री सुखाश्रय योजना ही हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. याचं उद्दिष्ट असं आहे की गरजू मुले आणि निराधार महिला ज्याही असतील त्यांच्या उच्च शिक्षणासाठी सुविधा उपलब्ध करून देते ही योजना. प्रश्न क्रमांक आठ, कोणत्या राज्य सरकारने स्कूल ऑफ एमिनन्स प्रकल्प सुरू केला आहे? पर्याय आहेत राजस्थान, ब दिल्ली, क पंजाब, ड गुजरात. पर्याय क्रमांक क या प्रश्नाचं उत्तर आहे पंजाब या राज्य सरकारने स्कूल ऑफ एमिनन्स प्रकल्प सुरू केला आहे. या प्रकल्पाअंतर्गत पंजाब सरकार एकशे सतरा सरकारी शाळा अपग्रेड करणार आहे. प्रश्न क्रमांक नऊ, मुख्यमंत्री ग्रामीण आवास न्याय योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू केली? पर्याय आहेत तमिळनाडू, ब छत्तीसगड, क महाराष्ट्र, ड मध्य प्रदेश. पर्याय क्रमांक ब या प्रश्नाचं उत्तर आहे मुख्यमंत्री ग्रामीण आवास न्याय योजना ही छत्तीसगड या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेचं असं उद्दिष्ट आहे की ते घरे बांधण्यासाठी मदत देते. प्रश्न क्रमांक दहा, नंदबाबा दूध अभियान योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? पर्याय आहेत तमिळनाडू, उत्तर प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र. पर्याय क्रमांक ब या प्रश्नाचं उत्तर आहे नंदबाबा दूध अभियान योजना उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. दूध उत्पादकांना सर्व सुविधा उपलब्ध करून देणे याचं उद्दिष्ट आहे आणि जगातील सर्वात मोठे दूध उत्पादक जे देश आहेत ते आहेत भारत, त्यानंतर राजस्थान, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक अकरा, कोणत्या राज्यामध्ये पी एम जे डी वायचे शंभर टक्के घरगुती कव्हरेज पहिल्यांदा प्राप्त केले? पर्याय आहेत केरळ, गोवा, वरील दोन्ही आणि तमिळनाडू.
पर्याय क्रमांक क या प्रश्नाचं उत्तर आहे केरळ आणि गोवा या दोन्ही राज्यांमध्ये पी एम जे डी वायचे शंभर टक्के घरगुती कव्हरेज पहिल्यांदा प्राप्त केले आहे. आणि P M J D P M J D वायचं फुल फॉर्म आहे प्रधानमंत्री जनधन योजना. आणि ही योजना केव्हा सुरू करण्यात आली होती तर ती अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चौदाला. आणि ती कोणी सुरुवात केली होती तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. आणि जास्तीत जास्त जनधन लाभार्थी ठरलेले राज्य आहेत बिहार, यू पी आणि तमिळनाडू. प्रश्न क्रमांक बारा, कोणत्या राज्य सरकारने लिंग समावेशक पर्यटन धोरण मंजूर केले? पर्याय आहेत अ गुजरात, ब राजस्थान, क केरळ, ड तमिळनाडू. पर्याय क्रमांक क या प्रश्नाचं उत्तर आहे केरळ राज्य सरकारने लिंग समावेशक पर्यटन धोरण मंजूर केले आहे. या योजनेचा उद्देश असा आहे की पर्यटन उद्योगात महिलांना सक्षम करणे. प्रश्न क्रमांक तेरा, कोणत्या राज्याने एक पंचायत एक खेळाचे मैदान हा उपक्रम सुरू केला आहे? पर्याय आहेत राजस्थान, तमिळनाडू, केरळ, महाराष्ट्र. पर्याय क्रमांक क या प्रश्नाचं उत्तर आहे केरळ या राज्याने एक पंचायत एक खेळाचे मैदान हा उपक्रम सुरू केला आहे. क्रीडा संस्कृती पुनरुज्जीवन करण्यासाठी हा उपक्रम त्यांनी सुरू केला होता. प्रश्न क्रमांक चौदा, भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आले आहे? पर्याय आहेत राजस्थान, गुजरात, तमिळनाडू, महाराष्ट्र. पर्याय क्रमांक ड या प्रश्नाचं उत्तर आहे भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजना महाराष्ट्र या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, गृहलक्ष्मी योजना नावाची योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? पर्याय आहेत महाराष्ट्र, राजस्थान, कर्नाटक, तमिळनाडू. पर्याय क्रमांक क या प्रश्नाचं उत्तर आहे गृहलक्ष्मी योजना नावाची योजना कर्नाटक या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचं उद्दिष्ट असं आहे की महिलांना आर्थिक सहाय्य देणे, दोन हजार प्रति महिना. मित्रांनो, दोन हजार चोवीस महत्त्वाच्या योजना हा व्हिडिओ आपण इथे कंप्लीट केलेला आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल आणि आजचा हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होता. तसेच इम्पॉर्टंट व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, इतर ठिकाणी ते शेअर करा. Thank you for watching.